नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, रुई या गावामध्ये आलेलो आहोत, जे की हडंबा थ्रेशर चालू आहे आपल्या इथे. कालच आपण डिलिव्हरी दिलेलं आहे. सिंगल पॅन मशीन आहे. तुम्ही क्वालिटी बघू शकताय, त्याचा आउटपुट पण बघू शकताय. सुंदर अशी क्वालिटी आहे मशीनची. त्याच्यानंतर त्यांचं आपण जाणून घेऊया, त्यांचं पण मत काय आहे.
माझं नाव लक्ष्मण शिवाजी शिंदे. आमच्याकडे पूर्वी एक पस्तीस हॉर्सपॉवरचं मशीन होतं. ते ताशी आठ ते नऊ पोते काढायचं. आणि हे काल परवा आम्ही पंजाबचं रुस्तुम नावाचं एक मशीन घेतलेलं आहे, तीस हॉर्सपॉवरचं म्हणून. तर ते ताशी आमच्याकडं आजचा रेशो आहे त्याचा तेरा ते चौदा पोत्याचा ताशी.
हम्म.
तर त्याच्यापेक्षा हे मशीन मला बेटर वाटलं आणि चांगलं आहे.
क्वालिटी कशी वाटली तुम्हाला मशीन?
क्वालिटी पण चांगली आहे.
मशीन वल्ल सो- सोयाबीन काढते का?
हो, मशीन वल्ल पण बरंचसं काढलेलं आहे तिने.
पहिल्या मशीनमधून तुमची सोयाबीन निघली होती का, निघायची का अशी?
हा, निघत होती, परंतु त्याचा रेशो ताशी चार ते पाच पोत्याचा होता आणि वेळेची बचत झाली.
हं, म्हणजे वेळेची बचत झाली तुमची.
दुसरी गोष्ट पे डिझेलची बचत झाली.
अच्छा, मशीन चालायला आउटपुटला सगळीकडे चांगलं आहे.
हो.
धन्यवाद साहेब. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय ओली सोयाबीन आहे आणि आपलं हडंबा थ्रेशर आहे. हे तुम्हाला उपलब्ध आहे Dandwate Tractors राहता.